छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय!
अहिल्यानगर जिल्ह्यात आज एक संतापजनक घटना घडली आहे. राहुरी शहरातील श्री बुवासिंद बाबा तालीम येथे दुपारच्या दरम्यान अज्ञात इसमाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास रंग लावून मूर्तीची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. विटंबना झाल्याचे लक्षात येताच शिवप्रेमी आक्रमक झाले. राहुरी येथील तालमीत बजरंगबली यांची मूर्ती असून शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली होती. दुपारच्या सुमारास अज्ञात इसमाने तालीममध्ये जाऊन तेथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास रंग लावून विटंबना केली. थोड्या वेळाने काही तरुण तालमीमध्ये गेले असता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याचे लक्षात आले. काही वेळातच शेकडो शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेऊन सदर घटनेचा निषेध व्यक्त करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा दिल्या. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनासह तालुक्यातील लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, शेकडो शिवप्रेमींसह नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस प्रशासनाने बारकाईने पाहणी करून आरोपीचा तत्काळ शोध सुरू केला आहे. घटनेनंतर संतप्त झालेल्या शेकडो शिवप्रेमींनी नगर मनमाड महामार्गावर उतरत रस्ता रोको आंदोलन सुरू केले आहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय! जय शिवाजी. आरोपीला अटक झालीच पाहिजे, आरोपीला अटक झालीच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.